रोज उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, केसांच्या दुप्पट वाढीसाठी दोन कप पाणी घेऊन चार चमचे जवस टाकून पाच ते सहा मिनिटे उकळून घ्या आणि हे जेल टाईप झाले की काढून गाळून घ्या आणि हे थंड झाले की व्हिटॅमिन ई कॅप्सूल चार टाकून हे मिक्स करून केसांच्या मुळापासून तर केसांच्या टोकांपर्यंत लावा आणि हा उपाय आठवड्यातून एक तरी वेळा करायचाच आहे. याने केसांमध्ये खूप चांगला फरक जाणवेल. नंबर दोन, केसांची चांगली वाढ होण्यासाठी नारळाच्या तेलामध्ये कलोंजी, कढीपत्ता, मेथीदाणे आणि दोन बारीक कट केलेले कांदे घालून हे तेल चार ते पाच मिनिटे मंद गॅसवर उकळून घ्या आणि हे तेल गाळून स्टोअर करून ठेवा आणि केसांना नियमित लावा. याने केसांची प्रत सुधारते. नंबर तीन, सांधेदुखीचा त्रास असेल तर धतुऱ्याच्या पानांवर तेल लावून गरम करून दुखणाऱ्या जागेवर बांधल्याने आराम मिळतो. नंबर चार, सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तुमच्या डोळ्यांना हलक्या हाताने मसाज करणे आवश्यक आहे. हे तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी खूप चांगले आहे. नंबर पाच, सर्दीवर वेळीच उपचार केले नाही तर यामुळे बहिरेपणा येऊ शकतो. नंबर सहा, लहान मुलांना जास्त वेळ मोबाईल वापरून देऊ नका. यामुळे मुलांची दृष्टी कमकुवत होते आणि डोकेदुखी आणि चिडचिडसारख्या समस्या देखील उद्भवतात. नंबर सात, खोकला किंवा कफ झाला असेल तर अंजिराचे सेवन केल्याने कफ बाहेर येतो आणि खोकल्यापासून आराम मिळेल. नंबर आठ, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी अधूनमधून उन्हात बरणी ठेवावी. नंबर नऊ, कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरचे देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजेतवाने राहते. नंबर दहा, लसूण तुपात तळून गरमागरम खा. चवीला खराब वाटेल पण आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. नंबर अकरा, केसांच्या अनेक समस्यावर बहुगुणी कढीपत्ता मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि मग एका मंद गॅसवर पातेल्यात टाकून खोबरेल तेल टाका आणि दोन ते चार मिनिटे उकळून हे गाळून छान तेल तयार होईल. मग त्यात भीमसेनी कापूर टाकून त्यात मेथीदाणे टाकून तसेच ठेवायचे. त्यानंतर त्यात व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल टाकून ते केसांना नियमित लावा. याने केसांची चांगली वाढ होते आणि पांढरे केस देखील काळे होऊ लागतात. नंबर बारा, आळूच्या वड्या करताना खवखवत असेल तर कोकम किंवा चिंच आणि थोडा गूळ घाला. यामुळे खवखवणे कमी होण्यास मदत होते. नंबर तेरा, दररोज तुळशीची पाने खाल्ल्याने कॅन्सर आणि पोटाची समस्या होत नाही. नंबर चौदा, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे आहारात याचा समावेश करावा. यामुळे हाडांचे त्रास होत नाही. नंबर पंधरा, दुधामध्ये जिलेबी मिसळून खाल्ल्याने हाडे दुखणे, सांधेवात आणि शरीरातील कमजोरी दूर होते.
नंबर सोळा, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचा कूट घालावा आणि लसूण मिरचीची फोडणी द्यावी, याने भाजी चविष्ट लागते. नंबर सतरा, भाजीला तर्री येण्यासाठी मंद गॅसवर तिखट मसाले परतून मग वाटण केलेला मसाला घालावा आणि भाजी मंद गॅसवर उकळून घ्यावी, याने भाजीला तर्री छान येते. नंबर अठरा, एका पातेल्यात ग्लासभर पाण्यात आठ ते दहा कडुलिंबाचे पाने उकळा आणि आंघोळीच्या पाण्यात मिक्स करून आंघोळ करा, याने संसर्ग आणि अंगावरील सूज आली असेल तर ती देखील कमी होते. नंबर एकोणीस, दूध गरम करताना नेहमी कमी गॅसवर उकळून घेतले तर घट्टसर साय येते. नंबर वीस, किचनमध्ये लाकडी सामान वस्तू स्वच्छ करण्यासाठी कोमट पाण्यात लिंबाचा रस किंवा व्हिनेगर वापरावे. तसेच किचन टाईल्स, गॅस स्वच्छ करण्यासाठी लिंबूचा वापर करावा. नंबर एकवीस, किचनमध्ये नळ किंवा बाथरूममध्ये नळ टूथपेस्ट लावून गरम पाण्याने धुवावे, चकचकीत निघतात. नंबर बावीस, आलं लसूण पेस्ट बनवताना त्यात नेहमी लसूण जास्त आणि आले थोडे कमी घालावे. नंबर तेवीस, पालक प्युरी बनवताना पालक गरम पाण्यात टाकल्यानंतर लगेच काढून बर्फाच्या पाण्यात घालावा, यामुळे पालकाचा रंग हिरवागार राहतो. नंबर चोवीस, वर्षभराचे तिखट मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून त्यात हिंग टाकून ठेवावा. नंबर पंचवीस, पुरणाची, गुळाची आणि सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, यामुळे पोळ्या हलक्या होतात. नंबर सव्वीस, उन्हाळ्यात केलेले पदार्थ जसे की पापड, कुरडया, सांडगे वगैरे यांना चांगले उन्हात वाळून घ्यावे, यामुळे हे पदार्थ पावसाळा, हिवाळ्यात चांगले राहतात. नंबर सत्तावीस, आले लसूण पेस्ट किंवा शेंगदाण्याचा कूट करून ठेवला की स्वयंपाकासाठी लागणारा वेळ कमी लागतो. नंबर अठ्ठावीस, वाळलेल्या लिंबातून रस काढण्यासाठी तो गरम पाण्यात ठेवा, यामुळे लिंबू मऊ होतो आणि रस निघतो. नंबर एकोणतीस, वर्षभराचे तांदूळ आणि डाळी खराब होऊ नये म्हणून त्यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, म्हणजे कीड लागणार नाही. नंबर तीस, तूरडाळ किंवा तांदूळ उन्हामध्ये वाळू नये, याने त्याची चव लागत नाही. नंबर एकतीस, किचनमध्ये झुरळ झाली असेल तर बेकिंग सोडा आणि साखर मिक्स करा आणि झुरळ जिथे झालेली आहे तिथे स्प्रे करा, याने झुरळ नष्ट होतात. नंबर बत्तीस, आल्याचा चहा प्यायल्याने महिलांची मासिक पाळी लवकर येते. नंबर तेहतीस, जर तुम्हाला तोंड आले असेल तर बडीशेप खाल्ल्याने आराम मिळतो. नंबर चौतीस, भाताचे उकळलेले पाणी गाळून घेऊन थंड करून ते केसांना लावावे, याने केस गळण्याची समस्या आणि सफेद होण्याची समस्या दूर होते.
नंबर पस्तीस, तूप वापरताना शक्यतो वनस्पती किंवा बाजारातले पॅकेजचे वापरू नका, त्यात खूप भेसळ असते. त्याऐवजी शुद्ध घरी बनवलेले तूप वापरावे. नंबर छत्तीस, निरोगी राहण्यासाठी रात्री नेहमी लवकर झोपण्याची सवय लावावी. नंबर सदोतीस, रात्री झोपण्यापूर्वी दात घासून झोपावे. याने दात किडणार नाही आणि लहान मुलांचे लवकर दात किडतात तर त्यांना देखील दात घासण्यास सांगावे. नंबर अडोतीस, लसणाच्या कुड्या सोलताना त्यांना थोडेसे तेल आणि पाणी लावून सोलावे, म्हणजे त्या लवकर सोलल्या जातात. नंबर एकोणचाळीस, खवलेला नारळ शिल्लक राहिला असेल तर त्याला थोडे मीठ लावून तो ढोकळ्याप्रमाणे ताटात पसरून घ्या आणि वाफवून घ्या, म्हणजे त्याला वास येत नाही आणि खवलेला नारळ देखील चांगला राहतो. नंबर चाळीस, जास्त वेळा चेहरा साबणाने धुतल्यामुळे त्वचेचा नैसर्गिक ओलावा नाहीसा होतो. नंबर एक्केचाळीस, शरीरात रक्ताची कमतरता असेल तर कोणतीही भाजी लोखंडी कढईमध्ये बनवा, यामुळे रक्त वाढण्यास मदत होते. चला तर मैत्रिणींनो, या रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.